कर्जमुक्तीसाठी तुमच्या पुढं मस्तपैकी एक व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ जरूर बघा. फक्त मला आज हे सांगायचं आहे तुम्हाला, त्यासाठी दोन मिनटं बोलते तुमच्याशी. व्हिडिओ मी आधी करून ठेवतो, तुम्हाला माहीत आहे. तर ऑफरचे शेवटचे दोन दिवस राहिलेले आहेत. बॉटल, नवग्रह चौकी, कॉस्मेटिक आयटम, क्रिस्टल, पायराईटचे सगळं जे काही आहे ते दोन दिवस ऑफरमध्ये आहे. प्लीज जे जे मला म्हणतात ताई आम्हाला जमत नाही पैशानं घ्यायला, त्यांच्यासाठी मी अख्खा मे महिना ऑफर ठेवली होती आणि त्या ऑफरचे आता फक्त आणि फक्त दोन दिवस राहिले. तर परत बॉटल एवढ्या कमी किमतीत तुम्हाला मिळणार नाही, ना की नवग्रह चौकी मिळणार आहे, नाही क्रिस्टल मिळणार आहेत. कोणतीही वस्तू परत एवढ्या कमी किमतीत मिळणार नाही. जरी आपण ऑफर काढली तरी त्यावेळी आपण शंभर किंवा दोनशे रुपये कमी करू शकतो, पण ही एवढी मोठी ठेवलेली ऑफर ही खास आणि खास आपल्यासाठी जी ऑनेस्ट कंपनी आहे क्रिस्टलची, त्यांनी का ठेवली आहे की आपण सगळ्यात जास्त क्रिस्टलचा सेल करतो, त्यामुळं आपल्याला ही ऑफर मिळालेली आहे. तर त्याचा फायदा घ्या, तुमचीच ऑफर आहे आणि तुम्हीच त्याचा फायदा घ्या. जर एखाद्याचं खूप नडलेलं असेल, उद्या आज उद्या आणि परवा जे जे मेसेज करतील आम्हाला घ्यायचंच आहे, त्यांना मी ऑफरमध्ये पुढं सुद्धा देऊ शकते. मी तुमच्यापर्यंत नाही पोचू शकले तर, तुमचा नंबर खाली राहिला काय राहिला असं झालं तर. अजून एक महत्त्वाची सूचना की तुम्हाला जर आत्ता बॉटलचे पैसे म्हणा किंवा जे मोठ्या गोष्टी आहेत आपल्या, बॉटल आहे आणि हे आहे नवग्रह चौकी आहे, या मोठ्या गोष्टी आहेत, ह्याचे जर पैसे तुम्हाला आत्ता संपूर्ण पे करायला येत नसतील तर निम्मे पे करून तुम्ही आत्ता दोन दिवसात बुकिंग करा, नंतर एक तारखेनंतर किंवा दहा तारखेपर्यंत राहिलेले पैसे द्या, पण ऑफर जाऊ देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की जे जे वापरतं त्यांना तर माहीतच आहे की क्रिस्टल काय काम करतं. एकमेकाला थोडंसं मोटिवेट करा. ज्यांना ज्यांना अनुभव येत आहेत त्यांनी खाली कमेंट करा की आम्हाला ह्याचा अनुभव आला, आम्हाला त्याचा अनुभव आला, हे करा. आणि कुणी मूर्ख आलं ना की ही धंदा करायला बसली आहे किंवा व्यवसाय करायला बसले, बिझनेस करायला बसले, त्यांना हाणून पाडा आपल्या ह्याच्यातनं. कारण एवढ्या कमी रेटमध्ये रेकी करून मी माझे प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, तर त्याचा फायदा घ्या. दोनच दिवस शेवटचे राहिले आहेत. हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, मी काय काय बोलली आहे ते, आणि आपले आपले लवकरात लवकर हे करा. मी आज थोडीशी उशिरा ऑनलाईन येईल, तोपर्यंत तुम्ही तुमच्या ऑर्डरी बुक करून ठेवू शकता. मी आले की तुम्हाला लगेच सांगेल. ज्यांना ज्यांना नंबर माहीत आहेत पे नंबर, त्यांनी पे करून ठेवा. जेवढे तुमच्याकडे पैसे असतील तेवढे पे करा, जे काही हवं असेल त्याच्याबद्दलचे. त्याचप्रमाणे ब्युटी प्रोडक्ट्स धमाकेदार फाईव्ह इन वन क्रीम चालू आहे, मेहंदी चालू आहे. तर यानंतरची एक जून नंतरची ऑफर ही तुम्हाला आपल्या ब्युटी प्रोडक्ट्सवर चालू होणार आहे, तर त्याही तयारीत राहा, कारण वटपौर्णिमा जवळ आली आहे, लगेच नागपंचमी येईल, त्यामुळं या सगळ्यावर तुम्हाला आता ब्युटी प्रोडक्ट्सवर ऑफर यापुढे मिळणार आहेत. तर आजच्या क्रिस्टलच्या जेवढ्या ऑफर आहेत तुम्हाला काय आपला पिरॅमिड, आपलं पिरॅमिड दोन्ही पायराईड पिरॅमिड, लक्ष्मी पिरॅमिड, त्याच्यावर सुद्धा एवढ्या कमी किमतीत परत कधीही मिळणार नाहीत. तर प्लीज ऑफरचे रेट जवळजवळ सगळ्यांना माहीत झालेले आहेत, नसतील माहिती तर आज उद्यापर्यंत मी सगळ्यांना सांगते तिथं व्हॉट्सअपवर. तर प्लीज वरती दिलेल्या नंबरवरती सगळ्यांनी चौकशी करा आणि ऑफरचा लाभ घ्या, परत असं मिळणार नाहीये. पुढं प व्हिडिओ बघा. कर्जमुक्तीसाठी पुन्हा एकदा मी खास उपाय घेऊन आली आहे तुमच्यासाठी. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी कोलगेट स्माईल देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ माझा संपेपर्यंत तुमच्या चेहऱ्यावर एक स्माईल राहावी अशी माझी इच्छा असते, तर जरूर एक स्माईल माझ्याकडे बघून देत जा. उधार दिलेला पैसा माघारी मिळत नाही यासाठीचे सगळ्यांचे मेसेज आहेत. ताई काय केलं पाहिजे, उपाय आणि काय केलं पाहिजे, कोणतं प्रोडक्ट्स वापरलं पाहिजे म्हणजे तो आपल्याला या उधारीपासून मुक्तता मिळेल. पहिल्यांदा सांगत आहे मी उपाय, नीट ऐका. पहिल्यांदा सांगत आहे मी उपाय आणि त्यानंतर शेवट सांगणार आहे मी की तुम्ही याच्यासाठी कोणतं प्रोडक्ट्स वापरू शकता. तर ज्यांना उपाय बघायचा आहे त्यांनी उपाय बघा आणि ज्यांना प्रोडक्ट्स पुढेपर्यंत बघायचं आहे त्यांनी प्रोडक्ट्स बघा. तर उधार दिलेला पैसा माघारी मिळत नाही. आपलाच पैसा असून आपल्याला दहा वेळा त्यांच्या दारात जावं लागतं, मागावं लागतं. लाखो करोडो रुपये असेल तरी सुद्धा माणूस फोन उचलत नाही, जागा बदलून जातो. असे अनेक जणांचे प्रॉब्लेम आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट की जर तुम्ही व्याजानं पैसा कुणाला दिला असेल तर ते व्याज घेणं हे फार मोठं पाप आहे. कोणत्याही धर्मात तुम्ही गेलात तर बँका सोडून जे काय म्हणतात मला माहित नाहीये, बँका बचत गट आपले सोडून जे आपल्याला व्याजानं पैसे देतात ते व्याजाचा पैसा देणं हेच मोठं पाप आहे. कारण ज्यावेळी माणसाला खरोखर गरज असते त्याच वेळी अशा माणसांकडनं लोक पैसे उचलतात आणि त्यांची परिस्थिती नसताना सुद्धा एवढं मोठं व्याज ते तुम्हाला देतात. त्याच्या बदल्यात देव तुम्हाला पैशासाठी थोडं तरसवणारच, जे व्याजानं पैसे देतात ते. आता एकमेकाला मदत म्हणून लाखभर रुपये तुम्ही दिलेत आणि ते तुमचे पैसे माघारी मिळत नाहीये, किंवा कुठल्या एखाद्या धंद्यात तुम्ही पैसे लावलेत आणि तो धंदा ठप्प झालाय आणि ते धंदा ते पैसे तुमचे मा माघारी मिळत नाहीयेत, किंवा एका बँकेमध्ये तुमचे पैसे बुडाले ते माघारी मिळत नाहीयेत, या सगळ्यासाठी उपाय आहेत. पण ज्यांनी व्याजावर पैसे दिले आहेत त्यांना शनी महाराज जी शिक्षा देतील ती भोगल्याशिवाय तुमचे पैसे तुम्हाला माघारी मिळणार नाहीत, कारण व्याज खाणाऱ्याला राग येईल कुणाला, माझा मला नाही फरक पडत, पण व्याज खाणाऱ्याला शिक्षा ही देतोच देव. त्यामुळं ते पैसे तुमचे कष्टाचे जरी असले तरी सुद्धा तुम्हाला मिळायला उशीर लागेल, कारण एकेका घरामध्ये खायला शिल्लक राहत नाहीत, पण व्याजाचा पैसा पहिला भरावा लागतो, नाहीतर तो चक्रवाढ व्याज येतो. बऱ्यापैकी सरकारनं या सगळ्यावर बंदी घातलेली आहे, पण चोरून लोकून जे कोणी करत असतील त्यांना शिक्षा ही भोगावीच लागणार आहे. स्पष्ट परखड उत्तर, राग आला काहीही कमेंट करा, फरक पडत नाही. आता काय करायचं आहे म्हणजे आपल्याला आपला पैसा माघारी मिळेल हे बघा. तर आपल्याला यासाठी लागणार आहेत पाच गोमती चक्र. छानपैकी मस्तपैकी पूजा भांडाराच्या दुकानात गोमती चक्र मिळतात, ती पाच गोमती चक्र आणायची आहेत. एक मुठभर अखंड तांदूळ आणि एक पांढरं कापड, एवढंच आपल्या या सगळ्याला लागणार आहे. पहिल्यांदा काय करायचं, गोमती चक्र घरी आणल्यावर ती पाची एका वाटीमध्ये घ्यायची, त्याच्यात चमचाभर दूध घालायचं, दुधात धुवून घ्यायची, परत साध्या पाण्यानं किंवा गंगाजलानं ती धुवून घ्यायची आणि पांढरा रुमाल, पांढरं कापड जे काही आपण आणलं असेल त्याच्यावर ते पाच गोमती चक्र मांडायचे. त्याला आपण चंदनाचा टिळक लावायचा, सगळ्या ह्याला पाची ह्याला चंदन लावा, कुंकू लावा, थोडीशी हळद लावा, हे सगळं त्याला तिन्ही प्रकार लावायचे. आणि त्याच्या त्याच्यावर जी आता उलटी बाजू आहे, उलट्या बाजूला आपण हे सगळं केलं पाच, आता त्याची जी उलटी बाजू आहे त्याच्यावर काळ्या स्केच पेननं ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे राहिलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव, जागा शिल्लक राहिली तर ती रक्कम, हे पाची याच्यावर लिहायचं. बरं, पाच व्यक्तींकडे आमचे पैसे अडकलेले आहेत तर आम्ही पाच व्यक्तींसाठी लिहू का? तर लिहू शकता, पण पैसे देताना विचार करा की पाच पाच व्यक्तींकडे तुमचे पैसे कसे काय अडकले याचा. आता जे असेल त्यांचं नाव लिहा की ही व्यक्ती फोन उचलत नाहीये, तुमचे पैसेच माघारी मिळत नाहीये, तुम्हाला खूप गरज पडली आहे, तरीही ते नात्यातले असू देत अगर बाहेरचे असू देत, पैसे देत नाहीये, त्याचं नाव, तुमचे पैसे अडकले ज्या माणसाकडे येतात, आता तुम्ही मला दिलेत ना तर माझं नाव सारिका असं त्याच्यावर मागं लिहायचं. किती रक्कम आहे, दहा हजार, वीस हजार, एक लाख, एक करोड काय तुमचे असतील, ती रक्कम त्याच्यावर स्केच पेननं लिहायची. त्यानंतर ते परत सुलटे करायचे, त्या पांढऱ्या रुमालाची पुरचुंडी बांधायची, ती हातामध्ये घ्यायची, दुसरा हात त्याच्यावर ठेवायचा आणि अफर्मेशन द्यायच्या. काय अफर्मेशन द्यायच्या? या व्यक्तीकडं माझे एवढे पैसे होते ते म्हणा, ते माझे मला संपूर्ण मिळाले, त्यासाठी thank you universe. नाव घ्या, या व्यक्तीकडं माझे एवढे पैसे होते त्यांनी मला आणून दिले, त्यासाठी thank you universe. काय जे तुमचं असेल त्याच्यामध्ये ती गोष्ट येऊ देऊ नका, व्याजा कर दिलेला पैसा अशी गोष्ट येऊ देऊ नका, मिळाले हेच अफर्मेशन त्याला द्या. जेवढ्या वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळ अफर्मेशन द्या. अफर्मेशन देऊन झाल्यावर हे वाहत्या पाण्यात सोडून द्या.
वाहत्या पाण्यात. उपाय कधी करायचा आहे? सोमवारी हा उपाय करायचा आहे आणि सोमवारीच आपले अफर्मेशन देऊन झाल्यावर ते वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. कुणीही कुठंही घाणेरड्या जागी सोडू नका. गोमती चक्र हा विष्णूचा अवतार आहे, तांदूळ हा स्वतः लक्ष्मीचा आहे, त्यामुळं तुमची लक्ष्मी तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. म्हणून कुठं डस्टबिन, कुठं वाहतं पाणी म्हणजे नाला या ठिकाणी सोडू नका. आता ज्यांना शक्य आहे त्यांनीच हा उपाय करा जिथं वाहतं पाणी आहे. वाहत्या पाण्याच्याच ठिकाणी हे तुम्ही सोडू शकता. तर वाहत्या पाण्यात हे सोडायचं. हा उपाय लगातार दोन सोमवार करायचा, म्हणजे तुमच्या पैशाला जर तुमचं हे करता करता एकाचे पैसे मिळाले दुसऱ्याचे नाही मिळाले तर पुढं दोन सोमवार सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय पूर्ण श्रद्धेनं करायचा, चांगल्या कामासाठी करायचा, पूर्ण विश्वासानं करायचा की यापासून माझे पैसे मिळणारच आहे. अफर्मेशन चांगल्या द्यायच्या, त्या दिवसापासून दोन मिनिटं वेळ काढून कायम अफर्मेशन स्वतःला द्यायच्या की त्या माणसापासून माझे पैसे मिळाले, त्याला बुद्धी झाली, त्यांना माझे सर्व पैसे माघारी दिले आहेत, thank you universe. या अफर्मेशन कायम स्वतःला देत राहायच्या. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. बरेच दिवसाचे प्रश्न होते, उधार दिलेला पैसा माघारी मिळत नाहीये. कसा वाटला हा व्हिडिओ ते जरूर सांगा, छान छान कमेंट करा. आपल्या ह्याच्यावर एक जूनपर्यंत म्हणजे तीस तारखेपर्यंतच ऑफर आहेत. ऑफरमध्ये जे कोणी काही घ्यायचं राहिलं असेल तर लवकर लवकर त्यांनी ऑफरमध्ये आपल्या ऑर्डर बुक करा. बॉटल पुन्हा तुम्हाला एवढ्या कमी किमतीत कुठेही मिळणार नाहीये. तर बॉटल, पायराईड प्लेट, परत आपला विशचीट बॉक्स, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत या. तुम्हाला त्या छोट्या वाटत असतील तरी त्या तुमच्या घरात आल्यावर तुमच्यावर काय त्याचे परिणाम होणार आहेत हे तुमचं तुम्हालाच लक्षात येईल. तर जे काही तुम्हाला हवं असेल आपल्या प्रोडक्ट्समधलं तर वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुमच्यापर्यंत मी पोहोचेल. उशिरा पोहोचेल पण पर तुमच्यापर्यंत मी पोहोचेल. कमेंटमध्ये जे कोणी लिहितंय की ताई आमचं आम्हाला ब्लॉक केलं, ताई तू ऑनलाईन येत नाही, ताई तुला हे कमेंट म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या या संदर्भातल्या कमेंट्स आहेत त्यांना मी काहीही देणार नाही. तुम्हाला ज्या काही बोलायचं आहे, जे काही करायचं आहे ते फक्त आणि फक्त वरती दिलेल्या व्हॉट्सअपवर करायचं आहे. तुम्हाला आलेले गुण तुम्ही तिथं लिहू शकता, तुम्हाला अजून काय लिहायचं आहे ते तिथं लिहू शकता. पण ताई फोन उचल, ताई नंबरच बघत नाही, ताई उशीरच लावती, हे सगळं तिथं लिहू नका. इथं येऊन तुम्हाला मला काय शिव्या द्यायच्या आहेत ना ते देत बसा, तुम्हाला उत्तर द्यायला मी इथं खंबीर आहे. पण कमेंट बॉक्स बिना कामाचा घाण करू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.